मैद्यामुळे डोपामाइन नावाचं हॉर्मोन सिक्रेट होतं की ज्याच्यामुळे आपल्याला तात्पुरता आनंद मिळतो. त्यामुळे पिझ्झा किंवा बर्गरसारख्या गोष्टी आणि तत्सम पदार्थ सारखे खावेसे वाटतात. जर मैदा टाळायचा असेल तर पर्याय कोणते आहेत? संपूर्ण गव्हाचं पीठ, नाचणी, रागी, ओट्स, मका किंवा मल्टीग्रेन भाकरी किंवा ड्रायफ्रुट्स याचा अंतर्भाव तुम्ही आपल्या आहारात करू शकता. अशा पदार्थांमध्ये फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि न्यूट्रिएंट्स पुष्कळ प्रमाणात मिळतात. दैनंदिन आहारात नेमका काय बदल करावा? संपूर्ण धान्य, फळं, भाजीपाला, कडधान्य यांचा समावेश करावा. ब्रेड, पिझ्झा, चीज हे पूर्णपणे बंद करावं. शक्यतो प्रोसेस्ड फूड किंवा पॅकेटेड आयटम्स टाळलेले चांगले. आता मैदा बंद केला तर तुम्ही म्हणाल दोन तीन दिवसात फरक जाणवेल का? तर नाही, पंधरा ते वीस दिवसात साधारण तुम्हाला फरक जाणवायला लागेल. तुमचं वजन कमी व्हायला लागेल, तुमच्या त्वचेचा पोत सुधारेल, त्याच्यानंतर डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली होईल, म्हणजेच मोशन्स चांगल्या पद्धतीने पास होतील, सुस्ती कमी होईल आणि एनर्जेटिक वाटेल. तर मंडळी, मैदा हा आपल्यासाठी व्हाईट पॉयझन आहे आणि मैद्यामुळे जर आपल्याला दुष्परिणाम जसं की डायबिटीज किंवा हृदयविकार किंवा वजन वाढणं किंवा थायरॉईडसारखे आजार असे जर दुष्परिणाम जाणवत असतील तर नक्कीच तुम्ही लोटस हेल्थ केअर क्लिनिकला भेट द्या.